काढलाय.
हाय हॅलो, मी वैशाली. आज आम्ही चाललेलो आहोत गावी नेक्सामध्ये आरवच्या. हाय अगस्त्य. आत्ता वाजलेले सकाळचे साडेपाच. बघा कशी जांभाळी देतोय.
तरी पण झोपत नाही.
झोप आली आहे तरी झोपायचं नाहीये. हा माझ्या छोटूसा अगस्त्य आहे, छोटूसा, आणि तो टेन मंथचा आहे. इथे बसलेला आहे आरव पुढच्या सीटवरती, नेक्साचा मालक.
हाय गाईज, आणि हे हाय पप्पा.
सकाळचे साडेपाच वाजलेले आहेत. रस्त्यावरती मुंबईहून गावी चाललेलो आहोत. हाय, आता वाजलेले आहे सकाळचे सहा वाजून आठ मिनिटं आणि अगस्त्य झोपलेला आहे. आरव सुद्धा झोपलेला आहे. दोघे भाऊ मस्त झोपा काढतात. लोक आलेला आहे. हाय हॅलो, अगस्त्यचा गुड मॉर्निंग झालेला आहे आणि आता आम्ही थांबलेलो आहोत पेट्रोल पंपवरती सी एन जी भरायला. कसा आळस देतोय अगस्त्य. गुड मॉर्निंग बोल बाबू. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आरवला सुसूला जायचंय पण बाहेर डॉगी असल्यामुळे तो घाबरतोय आणि
आणि माझी मम्मी पण घाबरते डॉगीला, ते तुम्हाला नाही माहिती. चुच्चू पे जाने की बारी आई. चुच्चू चुच्चू देखो लाला, मग तो ओढणी ओढू तर उडे उडे जाय. ही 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 जल्दी जल्दी, अरे जल्दी ऑटो ना. मामाच्या गावामध्ये आम्ही निघालोय. आम्हाला आमच्या गावाला चाललोय आता आम्ही. हे बघा, ही कशी ग्रीनरी आहे, लई मस्त. बघा, इथं रस्त्याने मग हरवी हिरवी गार आहे सगळं. तेव्हा काच खोलितो.
काय सांगू राणी मला गाव सुटना,
मम्मीला आता हे गाणं आठवलं, काय सांगू राणी मला गाव.
काय सांगू राणी मला गाव सुटना, कस सांगू राणी मला गाव सुटना, तळ्यामध्ये माझ मावना.
बंद डोळ्यामंदी मा-
हाय हॅलो, आम्ही पोहोचलेलो आहोत गावी. हे आहे आमचं गाव.